नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी एक फायदेशीर बातमी. दिनांक एक एप्रिलपासून आयकर नियम, UPI व क्रेडिट कार्डचे नियमात मोठे बदल आणि यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना हे फायदेशीर ठरणार आहेत. कसे ठरणार आहे जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून देशात आयकर नियम तसेच क्रेडिट कार्ड व UPI नियमामध्ये मोठे बदल होणार आहेत. UPI नियमात बदल. मित्रांनो, दिनांक एक चार दोन हजार पंचवीस पासून UPI नियमामध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्यात आला आहे. या नियमास राष्ट्रीय पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियन बँका तसेच पेमेंट सेवा प्रोव्हायडर्सला आज दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत डेटाबेस अपडेट करण्यास सांगण्यात आले आहे. या नियमानुसार जे मोबाईल नंबर बंद झाले आहेत असे मोबाईल नंबर हे UPIच्या सर्व रेकॉर्डमधून हटवण्यात येणार आहे. यामुळे आपले मोबाईल क्रमांक जर बंद असतील तर चालू करून घेणे आवश्यक असेल. आयकर नियमात बदल. मित्रांनो, उद्या दिनांक एक एप्रिलपासून नवे आर्थिक वर्ष सुरू होत आहे. तर अर्थमंत्र्याने सदर केलेल्या अर्थसंकल्पानुसार आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून नवे आयकर नियम लागू होणार आहे. यामध्ये बारा लाख रुपयापर्यंतचे उत्पन्न हे करमुक्त असणार आहे. नवे कर रचनामध्ये चार लाख रुपयापर्यंतचे उत्पन्नावर शून्य टक्के आयकर लागणार आहे. तर चार ते आठ लाख रुपये उत्पन्नावर दहा टक्के, तर आठ ते बारा लाख रुपये उत्पन्नावर पंधरा टक्के, तर सोळा ते वीस लाख रुपये उत्पन्नावर वीस टक्के, तर वीस ते चोवीस लाख उत्पन्नावर पंचवीस टक्के, तर चोवीस लाख रुपये उत्पन्नावर तीस टक्के आयकर आकारला जाणार आहे. कर्मचाऱ्यांना एक एप्रिलपासून नवीन पेन्शन प्रणाली. मित्रांनो, केंद्र सरकारने सुरू केलेली यूपीएस पेन्शन प्रणाली दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात येणार आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा प्राप्त झाला आहे. क्रेडिट कार्ड नियमावलीत बदल. मित्रांनो, Air India, S B I platinum का credit card, State Bank of India card, I D F C first card bank, Axis bank यांच्या क्रेडिट कार्ड नियमामध्ये सुद्धा बदल करण्यात आला आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.